ही दोडक्याची ना
ही भोपळ्याची,
बारकी, आणि ही तवसा, हे बघा तवसा, काकडी काकडी.
तवशी,
हे बघ, हे कशी करतात बघा. तर लावून झाला. कोंबडी विस्कळना नासा केला तिथं. खरं रूप बघा, बघा काय खतरनाक. या पद्धतीत कोकणात पाऊस लागता. घे पावसात भिज घे. ए पूर्वा, या चकुली आमची भिजली. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज जरा आमच्या काकीने हे घेतले आहेत, दोडक्याचे वगैरे आहेत ना, बिया घातल्या आहेत दोडक्या आणि तवशाच्या, म्हणजे काकडीच्या. ते तुम्हाला दाखवतो कशा वगैरे घालतात ते. आणि पावसाचं वातावरण आहे, कदाचित पाऊस येणार आहे. कसले आहेत बिया हे काकी?
दोडका, तवशी, पडवळ.
ही दोडक्याची ना
ही भोपळ्याची,
बारकी, आणि ही तवसा, हे बघा तवसा, काकडी काकडी,
तवशी, काकडी, भोपळा, दोडका, पडवळ्याची बी नाही अजून.
दोडक्या. ही बघा कशी हे करतात बघा. हे जाळल्यान आणि माती घातल्या नाही जाळे, बरोबर ना की ही माती जाळतात आणि नंतर हे करतात बघा, असं करतात.
बरोबर.
साईडने माती जाऊ नये म्हणून दगड असे लावतात. ठीक आहे, मात ओ हे बघ, हे कसे करतात बघा, बियो बघा कसे घालतात ती आहेत दोडक्याचे का ना, ह्याचे घालतात ना पडवळी दोडक्याचे ना.
हम्म. तवसा.
आता या तवशाचे बघा, हे असे मारतात. मग ही जी वेली वेल असते ना वेल, त्याच्यावर चढते आणि नंतर मग मंड मांडव घालतात. ही वेळ जास्त वाढली तर. आणि ही साडी लावतात जेणेकरून मग ढोल बीर काय किंवा कोंबडी विसकू नये म्हणून. आताच बी होतलेला, बी हे केलेला म्हणून. तर लावून झाला. कोंबडी विस्कळना नासा केला तिथं. आणि मग हे आपले जे आपण खाली घातला ना ते सेफ राहतले बियो, आणि नंतर मग हे होतले रोप होता त्याचा. हा बघा, ही काकी एक करता आणि हिनं दुसरा आला पण गेलं घातलं ह्या बघा ह्या. आणि हय आपण जास्वंद लावची हा, ही आपली जास्वंद आहे. आणि हे केलेले आहेत बघा, शेरडं अशी केलेली आहेत. इकडे लावू जसं आपण तिकडे लावला तसा.
हो बघा, हे एका चुरून म्हणतात हो ना की. हो बघा, हे चुरून ना असे काकान आमच्या बाबा खै काही घातलेले देवाक माहिती, त्याकाच माहिती, म्हणून खताना विचारूचा लागता खै खत होता. तो बघा, हे पण चुरून घातलेले आहेत, सगळीकडे चुरूनच होते बारके बारके बारके, त्याच्यामुळे तो बघा एक चुरून. <laughs> हो बघा, हे चुरूनच आहेत. तुमका दाखवीन मी चुरून कसं म्हणतात ह्या होता तो पुढच्या व्हिडिओत पण. हे बघा, हे आता बघा चांगलं फुललं, असे एकदम पाया येतात, पानं येतात. अशी मेहनत असते ॲक्च्युली. आपण नंतर काकी करत होती, नंतर आपण आलो. हे बघा असं असतं ना. हे जास्वंद लावची आहे माझ्या मते, लावूनच जाईल पाऊस असा.
लागतले.
जास्वंद लावताना आपण आपण व्हिडिओ काढूया. हे बघा, ही पण एक जास्वंद भारी आहे. हिचं पण हिचे पण जरा जास्त हे मस्त आहेत, वेगळे येतात ना हिचे, हिचे पण वेगळे येतात, नॉर्मल असे नाही,
हम्म. ती भारी येतात, फुलली की भारी वाटते. नाही ना आणलंय डांग्यांकडनं आणलेले.
हिचे पण नॉर्मल नाही तिकडे तर ना. ह्या बघा, एका बाबांनो आम्ही उन्हाळ्यात पाणी घातलेला, हा तसाच होता व्यवस्थित झाड जपलेल्यान.
एवढीशी एवढीशी फांदी होती.
छोटीशी पाणी केवढा झाला त्या वनंदा, मस्त वातावरण आणि पाऊस येऊ लागला. हे बघा, वारो बिरो हा जरा, आज जरा चांगलंच वारो बिरो येता पावसाचो. आणि पाऊस हे बघा भरलो आकडे, तिकडे लागता तो बघा पाऊस एकदम त्या साईडीक. हे बघा तिकडे लागता पाऊस. हो बघा, प पाण्यात गेल्यात बिस्तरे वाटता. आणि पाऊस लागाक चालू झालेली आहेत थोडं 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 थोडं. काकी आता सांगते जा आता बस झाला म्हणून, काय करता काय माहिती आता. हा बघूया पुरा करता पाऊस इला.
जा बाबा पुरा करतो, माका जायचं उद्या. येऊ दे, माका जायचं उद्या.
आपली चकोरी बघा पाणी घेऊन जाते पावसाच्या. आणि पप्पा आमचे बघा भिजले तरी पाणी आणतात. पप्पा बस झाला तर तेवढा दे, नंतर बघूया. पाऊस इलो पाटणा. हे विराज चल बाबू घरात चल, घरात चल, पाऊस इलो. वाळू इलो तो बघा. त्यावर बघा भावेश त्याच्यावर पत्र वत्र साफ करत होतो, पत्र वत्र लावत होतो कामावर. आणि हे बघा वाळू बघा इलो कसलं वाळू. अरे बघ कसले गेले आमचे साडीवर सगळे गेले हो. लावू काय नंतर ते बस झाला गे.
चकला खाई मेला चकली.
चकला गेला, पाण्यात गेला, पाण्यात गेला. ए घरात जा, घरात जा बाबू, भिजू नको. इब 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 एक तशी ब भिजात भिजात काय काय करतात ती. ये भिजा नको, जातो ना पाऊस का थांबतो ना यार. लाईट इला, लाईट इली पण तो इलेलो आहे. आणि आमचा सगळ्यात आम्ही तर काल घातला तर सगळा उडून गेला, म्हणून ते आम्ही काल ह्याच्यावरती हे केलेलं बघा. आणि थोडंसं सक्केलो आणि हे टाकलेलं. खरं रूप बघा, बघा काय खतरनाक. या पद्धतीत कोकणात पाऊस लागता. काल जो लागलो होतो वाईट वाईट लागायला गेलेलो तो बघा सगळ्या नेत्याला बघा, हवा बघा, हवा बघा पाठीमागे हवा.
दाखव जरा.
लाईट गेली तेवढी दिलेली ती, त्याची चुकी नाही हा. छकू तकडे हा पाणी भरतात, काय माहिती नाही आता काय करतील त्या.
कोण भरता पाणी?
त्या बघा या पिऊ या गेलेला. ए, पावसात मजा येता पाणी भरू. भिजला रे भिजला, गे पावसात भिज गे.
पाऊस झाला माझा हांडा तसा.
ता ता शाप भिजली ती, शाप भिजली ती शाप. <laughs> ए खतरनाक.
पावसात चल जाऊया आपण.
सकला शाप भिजला आमच्या चकुली भिजला शाप, चकुली भिजला शाप.
हा
कपडे बदलू कसं आहे का? हवा बघा हवा, बाप रे बाप.
त्याच्या मुली थांब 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 सगळे थांब अगं थांब जरा.
ए पूर्वा, या चकुली आमची भिजली. ए चकुली थांब जरा. झड बघा झड बघा, इथपर्यंत झड मारता.
डायरेक्ट हवलाच घेऊन ये.
होय बाबा, पाणी तरी कर रे बाबा बावडे.
बावडी पण मागं धावून येतो. डायरेक्ट हवल घेऊन ये.
यावा इला यावा इला
हे, या बाय बाय बाय.
जाऊ जाता नाही म्हणता नाही म्हणता जा.
चल.
हे बघा त्यांना दुसरा केला मस्त पैकी असा.
चटाईवर कपडे येत.
दिसल. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
तुमका कोकणचे व्हिडिओ बघूचे असतील आणि तुमका माझा पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.